हॅलो.
हॅलो, हा पंकज, बोल ना पंकज.
बाला, कुठे आहेस तू? लिओच्या घरापर्यंत येऊ शकतोस का?
अरे ते सोड यार, तू मेसेज केला होता, तू लवरला घेऊन आलायस. खरं बोलतोयस ना यार?
हो यार, ती इकडेच आहे.
असं का बोलतोयस यार? काही प्रॉब्लेम आहे का? तू काहीच बोलू नकोस, मी पटकन तिकडे पोचतो पंकज.
हो, लवकर ये.
हो येतोय.
हं.
ए, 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 कुठे आहे ती सांग ना यार, कुठे लपली आहे ती? सिस्टर, सिस्टर, अरे किचन मध्ये नाही आहे यार, कुठे गेली असेल ती? अरे बोल ना यार, डोकं खराब नको करू तू. अरे लवकर सांग ना यार. सिस्टर, सिस्टर, ए ए तुलाच विचारतोय, कुठे आहे ती? अरे यार, माझी आणि तिची अजून भेटही नाही झाली आहे. प्लीज यार बोलव ना तिला. अरे कुठे आहे तुझी ती डार्लिंग? ए तुझं काय मौन व्रत आहे का? बोल ना यार. सिस्टर, सिस्टर, ए अरे कुठे आहे ती? कुठेच दिसत नाही ती. अरे तोंड उघड ना यार. इथून निघून गेली का? अरे तू का निराश बसलायस? काही प्रॉब्लेम झालाय का? अरे यार, गेली कुठे ती? <laughs> अरे सांग ना कुठे गेली ती? काय रे, मैत्री म्हणजे सोबत चहा पिणं, एकत्र फिरणं, पिक्चर पाहणं, बस एवढीच मैत्री आहे का? महिन्यातून 4 वेळा पौवा पिऊन पडून राहणं हीच दोस्ती आहे का? जर प्रेम करत असशील तर तुझ्यासोबत खांद्याला खांदा लावून चालणाराच तुझा खरा मित्र असेल. खरा मित्र एका चहाला अर्धा अर्धा करून पितो. मी प्रत्येक गोष्टीत तुला साथ दिली, हो ना? अरे कोबीसारखा चेहरा ठेवून का उभा आहेस? बोल ना. अरे सांग ना काय झालं, कुठे गेली ती?
बाला, थोडं संयमाने घे यार.
हं?
आधी सांगून ठेवतो, पहिल्या वर्गापासून आपण एकत्र शिकत आलोय. तुला माझ्याबद्दल सगळं माहिती आहे. मी वाघ आहे, वाघ. माझ्यापासून काही लपवू नकोस. उडणाऱ्या चिमण्यांचे पंख मोजतो मी, कळलं की नाही? जर तुझ्यावर काही संकट आलं असेल, मी माझ्या आतल्या जनावराला जागा करून शत्रूचा नाश करीन, कळलं? सुनामी सारखा येऊन सगळ्या शत्रूंना जमीनदोस्त करीन मी. अखेर प्रॉब्लेम काय आहे सांग. इतका निराश काय आहेस तू?
बोला ना.
काय हवंय बोल, मी बेकरीमध्ये आहे.
हे तू मला का विचारतोयस? तुला जे आवडतंय ते तू घे ना.
<laughs> अच्छा, सध्या कुठे आहेस?
हां, 15 मिनिटात मी तिकडे पोहोचते.
हो ठीक आहे, लवकर ये. ओके.
ठीक आहे.
बोल.
हे, I am waiting यार.
अरे 2 मिनिटात मी येतोच. खूप वेळ वाट बघायला लावली का? ठीक आहे, येऊन बस.
नाही तर? हं.
बस ना.
हं. हे बघ, माझ्या मनात कसं तरी होतंय.
हं? तुलाही?
हं, माझ्या हृदयाचे ठोके खूप वाढलेत.
जसं की मी प्रकाशात डोळे बंद करून अंधारात डोळे उघडतोय.
<laughs> मला सांग, कुठे चाललोय आपण?
तेच माझ्या मित्राच्या घरी.
तुझ्या फ्रेंडच्या घरी कसं?
तसे त्याचे आईवडील गावी गेले आहेत आणि चावी माझ्याकडे आहे.
हं? अचानक कोणी आलं तर?
माझ्या मते तरी कोणी येणार नाहीये, ते पुढच्या आठवड्यातच येतील.
खूप हुशार आहेस रे. छान प्लॅन बनवलायस तू. तुझ्या फ्रेंडचं घर किती दूर आहे?
बस आलंच, थोडं लांब आहे.
ठीक आहे, गाडीला जरा थांबव.
का?
अरे थांबव ना.
अनु, 2 मिनिटात त्याच्या घरी पोहोचू. तू थांबायला का सांगितलं?
आधी खाली उतर ना.
हां. काय झालं अनु?
खरंच तुझ्या मित्राकडे कोणी नाहीये ना?
कोणीच नाहीये अनु.
हे बघ, खरं बोल माझ्याशी.
हवं तर मी घरून व्हिडिओ कॉल करायला सांगू?
कोण करेल?
अरे कोणी नाही करणार आहे. जर मी घरी जाऊन व्हिडिओ कॉल केला आणि मग नंतर तू आलीस तर चालेल?
आयडिया तर बरी आहे, पण तोपर्यंत मी कुठे वेट करू सांग?
ठीक आहे अनु, तू परत जा. ऑटो बोलावून मी तुला घरी पाठवतो.
अरे, तसं काही नाहीये यार. मला भीती वाटतेय रे.
वेळ वाया जातोय अनु, प्लीज समज,
अ, अ, ह, अ,
प्लीज. हे घे, याच्यात तुझ्या आवडत्या गोष्टी आहे. आत्ताच तू जा, मी पण निघतो.
हं. ऐक, 40 पेक्षा जास्त विद्यार्थी असलेल्या क्लासमध्ये जर एखाद्या मुलगा किंवा मुलीला बोलावून कोणी असंबंधित प्रश्न विचारले तर अचानक त्यांच्या मनात भीती, प्रश्नाची उत्तरं माहिती असले तरी मनात काहीतरी भीती असते.
हां,
जर असा काहीतरी अनुभव आला तर पूर्ण अंगावर काटे यायला लागतात आणि अंगावर खूप घाम येतो. तशी एक भीती उत्पन्न होते. तशीच काहीतरी माझी परिस्थिती आहे. तुला ती फिलिंग आहे का?
तू तर बोललीस. पण मी काही बोलू शकत नाही. ये.
हं.
हं. हं. हे तुला हे घर आवडलं का?
हं. हं. कोणी नाहीये म्हणून आवडलंय.
ए, खरं सांगू तर तू आज खूपच छान सुंदर दिसतेस.
हं. <chuckles> आणि तू पण.
हं.
हं. <chuckles>
<laughs>
का? तूच लाईन मारशील का? मुलांसोबत बसून गोष्टी करशील? आमच्याकडे पण त्याच फिलिंग्ज आहेत.
हं.
ते असू दे, दारू किंवा सिगारेट पिण्याची सवय आहे का तुला?
आत्ता तरी नाहीये आणि पुढेही होणार नाही.
हं. हं. कोण होतं?
ओळखीचा होता.
ओळखीचं आहे तर? फ्रेंड आहे का?
<laughs> अनु, ते सगळं सोड. तू आधी आत ये ना. अगं ये ना.
हे, अरे थांब ना. हं. <chuckles>
अनु, तुला तुला उजेड आवडतो की अंधार आवडतो?
हं. <chuckles> आणि तुला?
तू सांग ना.
आधी तू सांग.
लाईट बंद करू का?
उजेडच आवडतो ना तुला?
हे तुला कसं माहिती?
तुला जे आवडतं ते मला नाही कळणार का?
<laughs>
हं? ए, थांब ना.
ओरडू नको. टाइम वेस्ट नको करायला.
<chuckles>
ओ ओ. अरे अनु, अनु, पटकन वॉशरूमला जाऊन फ्रेश होऊन ये. अरे अनु, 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 अ, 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 अनु, अनु, अ, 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 अ. अरे बापरे! अनु, अनु, हे काय झालं? अरे देवा, मेली तर नाही? माझ्या बोटांचे ठसे उमटले असतील. आता मी काय करू? ही तर मर्डर केस आहे. ओ गॉड, ओ गॉड, आता मी काय करू? अनु, तू बघितलं? ती तिकडे मेलीये.
खरोखर मेली आहे? हे काय केलंस तू? कशी मेली ती? तू मर्डर केलंस का? अरे हरामखोरा, काय केलंस तू बोल? ती कशी मेली?
हे तर मलाही माहिती नाही. आता काय करू मला काही कळत नाहीये, म्हणून तुला फोन केला. बघ बाला, कुठल्याही प्रकारे डिस्पोज करावं लागेल.
ए, अरे हे तू काय बोलतोय?